नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत शिंदे आपल्या कोकणची समृद्धी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार एकवीस आहे आणि आज आपल्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. तर मित्रांनो, माझ्याकडून आणि माझ्या सहपरिवाराकडून आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपले हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं आणि समृद्धीचं आणि भरभराटीचं आणि आनंदमय जावो अशी मी ईश्वरचरण प्रार्थना करेत. हे आपलं नवीनच चॅनल सुरू केलं आहे. आणि मित्रांनो, मी आता जिथे राहतो ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तालुका खेडमध्ये घाणेखुंट गवळीवाडीमध्ये राहतो. हायवेपासून माझं अर्धा किलोमीटरवर माझं घर आहे आणि माझं जे गाव आहे ते नरडवे भेरदेवाडीमध्ये, जिल्हा सिंधुदुर्गमध्ये, तालुका कणकवलीमध्ये. तर माझं तिथे घर गाव आहे तिकडे आणि छत्तीस ते अडतीस किलोमीटरवर माझं गाव आहे हायवेपासून. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत आवाशीमध्ये, गणेश नगरमध्ये आणि गणेश नगरमध्ये तिथे गणेश मंदिर आहे, तर आपण तिथे जाणार आहोत. कारण की आपल्या व्हिडिओची आज आपला पहिलाच व्हिडिओ आहे म्हणून आपण मंदिरामध्ये जाणार आहोत, तिथे दर्शन घेणार आहोत. कारण की कोकणामध्ये पद्धत असते की कुठच्याही चांगल्या गोष्टी सुरुवात करताना मंदिरामध्ये किंवा पूजा वगैरे केली जाते. तसंच मी आज मंदिरामध्ये जाणार आहे आणि तिथे नारळ वगैरे देणार आहे. आणि आपल्या चॅनल आपल्या चॅनलची सुरुवात सुद्धा झाली आणि आपला पहिलाच व्हिडिओ आहे, तर मंदिरामध्ये जाणार आहे. तर चला आपण जाऊया मंदिरामध्ये. मित्रांनो, आता मी आवाशीमध्ये जायला निघतोय. तर बंटी घरी गेलाय पॅन्ट चेंज करायला. तर पॅन्ट चेंज करून आला की आपण निघणार आहोत. तर जरा त्याची वाट बघतोय, बंटी येतोय त्याची. बंटी आला की आपण निघणारच आहोत. तर हा बघा इथे अक्षय आहे. अक्षय कर. आणि इकडे तुझं नाव काय?
विनय.
विनय आहे. इकडे विनय आहे. तर बंटी आता आलेला आहे. आता आम्ही निघतोय आवाशीमध्ये जायला. तर हिरो आलाय. <laughs> जरी की चावी धर आणि मी चालू मग व्हिडिओ कोण करणार. <laughs> जरा लवकरच निघतोय, सव्वा चार वाजलेत, कारण की खेळायला पुन्हा यायचंय. व्हॉलीबॉल आमचा खूप प्रिय आहे खेळ. आता आपण घाणेखुंटमधून लोट्यामध्ये आलोय आणि लोट्यामध्ये हा लोट्याचा बाजारपेठ आहे आणि समोर दिसतोय तो मुंबई गोवा हायवे रोड आहे. आणि हा आता आपण मुंबईला मुंबई साईडने रोडला चाललोय, म्हणजे आवाशीमध्ये चाललोय.
तर मित्रांनो आता आपण गुंद्यामध्ये आलो आणि इथून गुंद्या आवाशीमध्ये जायला रोड आहे आणि समोर जे दिसतंय ते गणेश नगर आहे, तिथे आपण जाणार आहोत आता. तर मित्रांनो आता आपण आवाशीमध्ये आलो आहे आणि आता आवाशीमध्ये राईट साईडला जाणार आहोत. तर राईट साईडला आपल्याला गणेश नगर लागणार आहे. पुढे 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 पुढे. तर मित्रांनो इथे खूप नारळाची झाडं आहेत आणि आमच्या समोर समोर दिसते ती आमच्या अक्षयची शाळा आहे, ती आता लॉकडाऊनपासून बंदच आहे. आणि हे जे समोर दिसते ते टँकर आहेत, इथे पाणवठीची जागा असल्यामुळे इथे पाणी लागलं आहे इथे. आणि समोर दिसते ती घरडा कंपनी आहे, म्हणजे हा सर्व घरडा कंपनीचा पूर्ण एरिया आहे. आता आपण गणेश नगरमध्ये आलो आहे. हे समोर दिसतं ते गणेश मंदिर आहे आणि ह्या साईडला तलाव आहे आणि तलावामध्ये खूप पांढऱ्या कलरची अशी फुलं आलेत, कमळं आले, ती लाल कलरची पण येतात, पण आता लाल कलरची दिसत नाही, सर्व पांढऱ्या कलरचीच कमळं दिसत आहेत. तर आपण फायनली आता गणेश मंदिराच्या इथे आलो आहे. खूप छान मंदिर आहे. तर आपण तिथे जाणार आहोत आता दर्शन घेण्यासाठी गणरायांचं. तर मित्रांनो हे गणेश मंदिर आहे आवाशीमधील गणेश नगरमध्ये, छान असं मंदिर आहे बांधलेलं. तर मित्रांनो आता आपण आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे मंदिर आणि गणरायांचं दर्शन पण घेऊया. तर चला आतमध्ये जाऊन बघूया.
मित्रांनो इथं आलो आहे पण इथे सांगायला कोणी नाही की कधी मंदिराची स्थापना झाली ती. पण इथे दिसतंय की तेरा दोन दोन हजार नऊ रोजी इथे मंदिराची स्थापना झाली. गणेश मूर्ती प्रतिष्ठापना व प्रतिष्ठा प्रतिष्ठान सोहळा. तर मित्रांनो या साईडला तुम्हाला दिसतंय की तलाव आहे आणि तलावामध्ये कमळ आलेत, व्हाईट कलरची कमळ आहेत आणि लाल कलरची पण येतात, आता नाही आलेत पण पांढऱ्या कलरची कमळ जास्त दिसत आहेत. सर्व जी दिसत आहेत ती सर्व व्हाईट कलरचीच कमळ आले. मित्रांनो आता आम्ही घरी जायला निघतोय. बंटीचं मोबाईलवरती काहीतरी करत होता, ते पण झालं त्याचं काम आता. तर आम्ही निघतोय आता घरी जायला. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत राहील. आणि आपण असेच भेटत राहू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा आणि बाय बाय. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.